मित्रांनो, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे दक्षिण गंगेचा जन्म कसा झाला. शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे गंगेच्या उगमस्थानावरती, जटा मंदिर आणि गोमुख स्थान. आम्ही पहाटे अगदी पाच वाजता त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. त्यावेळेला गर्दी कमी होती, त्यामुळे लगेच महादेवाचं शांत आणि पवित्र दर्शन मिळालं. दर्शनानंतर थोडी खरेदी केली आणि मग निघालो ब्रह्मगिरीच्या दिशेने. ब्रह्मगिरी पर्वत हे त्र्यंबकेश्वर मंदिरापासून अंदाजे पंधरा ते वीस मिनिटाच्या चालण्याच्या अंतरावर आहे. चढताना आजूबाजूला खूप निसर्ग सौंदर्य होतं, पण मध्येच काही खास पाहुणे भेटतात. लहानसे माकड. एका माकडाने अक्षरशः माझी पर्स सोडली. माझ्यासारखी चूक तुम्ही करू नका. सोबत तीन चार फुटाण्याचे पाकिट ठेवा आणि खाली काठी भाड्याने मिळतं, ती नक्की घेऊन जा. आता सांगते दक्षिण गंगेची पवित्र आणि अद्भुत कथा. गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी अहिल्या ब्रह्मगिरी पर्वतावर राहत होते. एक वेळेस ऋषीमुळे चुकून गौहत्या होतो, ज्यामुळे त्यांच्यावर ब्राह्मण हत्येचा पाप लागतो. पाप लागल्याच्या भावनेने गौतम ऋषीने भगवान शंकराची तपश्चर्या सुरू केली. अखेर शिवप्रसन्न झाले. गौतम ऋषीने गंगेला पृथ्वीवर आणण्याची प्रार्थना केली, जेणेकरून त्या जलात स्नान करून पापमोचन होईल. शंकराने ब्रह्मगिरी पर्वतेवर आपल्या जटांचे एक द्वार उघडले, ज्याला जटद्वार म्हणतात. गंगा पुढे खाली वाहू लागली आणि एका ठिकाणी ती प्रथम दृश्य स्वरूपात प्रकट झाली. हे ठिकाण म्हणजे गंगाद्वार. इथे ही गोमुखातून बाहेर पडते. परंतु काही काळाने गंगा भूमीत लोप झाली, कारण तिला पृथ्वीवरचा अपवित्रपणा सहन झाला नाही. गौतम ऋषीने पुन्हा एकदा प्रार्थना केली आणि अखेर गंगा ब्रह्मगिरीच्या शिखरावर ती पवित्र वृक्षांच्या मुळांमधून पुन्हा प्रकट झाली. पिंपळ, औदुंबर आणि वड. हे तुम्ही जे बघत आहे ते गंगा उगमस्थान आहे किंवा गोदावरीचं खरं जन्मस्थान म्हणून ओळखलं जातं. गंगा इथून पुढे भूमिगत होतं, कुशावर्त कुंडात प्रकट होतो आणि तिथूनच गोदावरीचा प्रवास सुरू होतो. हे जटा मंदिरमधील महादेवांच्या गुडघ्यांचे निशाण आहेत आणि महादेवांच्या जटेचे निशाण आहे. जटा मंदिरच्या बाहेर तुम्ही हे सुंदर दृश्य बघू शकता. या पवित्र भूमीवरील जटाद्वार, गंगाद्वार आणि गंगा उगमस्थान ही केवळ ठिकाण नाही, तर त्या दैवत्य, श्रद्धा आणि तपश्चर्येचं गूढ अनुभूती आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.